एका शांत डोंगरदऱ्यांमध्ये वसलेल्या पाटीलवाडी गावात ही कहाणी घडते. गाव तसं लहान, लोक साधी आणि रात्रीची शांतता इतकी दाट की कधीकधी स्वतःचा श्वाससुद्धा मोठा वाटावा. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुना वाडा होता. त्या वाड्याला गावकरी निशब्द वाडा म्हणत, कारण तिथे कुणी राहत नव्हतं, पण तरीसुद्धा रात्री तिथून आवाज येत असल्याची चर्चा कायम असायची. त्या गावात राहणारा एक तरुण शिक्षक समीर पाटील. शहरातून बदली होऊन तो नुकताच गावात आला होता. शिक्षकी पेशा, साधं आयुष्य आणि विज्ञानावर प्रचंड विश्वास. भूत, आत्मा, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टी त्याला थोतांड वाटायच्या. गावात आल्याच्या पहिल्याच आठवड्यात त्याच्या कानावर निशब्द वाड्याची कहाणी आली. गावकरी म्हणायचे, त्या वाड्यात रात्री दिवा आपोआप पेटतो, खिडक्या उघडतात आणि कुणीतरी आतून हाक मारतं. समीर फक्त हसला. त्याला वाटलं गावात भीतीमुळे अशा अफवा पसरतात. एक दिवस शाळेतून परतताना संध्याकाळ झाली होती. आकाशात ढग दाटले होते, वीज चमकत होती. समीर चुकून त्या वाड्याच्या रस्त्याने गेला. वाड्याचा दरवाजा अर्धवट उघडा होता. आत अंधार, पण कुठेतरी मंद प्रकाश झिरपत होता. इथे कोणी राहत नसेल तर दिवा कसा, असा विचार त्याच्या मनात आला. कुतूहलापोटी तो आत गेला. वाड्यात पाऊल टाकताच एक थंड वारा वाहून गेला. भिंतींवर जुने फोटो लटकले होते. एका फोटोमध्ये एक कुटुंब, आई, वडील आणि एक लहान मुलगी. त्या मुलीच्या डोळ्यात विचित्र उदासपणा होता. तेवढ्यात मागून एक आवाज आला, तू उशिरा आलास. समीर दचकला. मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हता. त्याने स्वतःला समजावलं, माझा भ्रम असेल. पण तेवढ्यात पायाजवळ एक जुनी वही पडलेली दिसली. वही उघडताच त्यात लिहिलं होतं, आजही कुणी ऐकणार नाही, पण सत्य इथेच आहे. त्या क्षणापासून समीरच्या आयुष्यात विचित्र गोष्टी सुरू झाल्या. रात्री त्याला स्वप्न पडायचं. तीच लहान मुलगी, हातात कंदील आणि म्हणायची, मला न्याय दे. दिवसेंदिवस त्याची झोप उडाली. शेवटी त्याने वाड्याचा इतिहास शोधायचा ठरवलं. गावातील एका म्हाताऱ्या आजोबांकडून त्याला सत्य कळलं. वर्षांपूर्वी त्या वाड्यात देशमुख कुटुंब राहत होतं. वडील श्रीमंत पण क्रूर. मुलगी कावेरी खूप हुशार होती. तिने वडिलांच्या काळ्या धंद्याविरुद्ध आवाज उठवला. एका रात्री कावेरी अचानक गायब झाली. दुसऱ्या दिवशी सांगण्यात आलं की ती पळून गेली. पण सत्य वेगळंच होता. समीरला कळलं, कावेरीला तिच्याच वडिलांनी मारलं होतं आणि तिचा मृत्यू अपघात म्हणून लपवला होता. त्या रात्री समीर पुन्हा वाड्यात गेला. अचानक सगळे दिवे पेटले, भिंतींवरचे फोटो हलू लागले आणि समोर कावेरी उभी होती. सत्य लोकांपर्यंत पोहोचव, ती म्हणाली. समीरने भीतीवर मात केली. त्याने सगळे पुरावे बाहेर काढले. जुन्या नोंदी, कागदपत्र, गावकऱ्यांना सांगितलेलं सत्य.
गाव हादरलं. देशमुख कुटुंबाचं खोटं उघड पडलं. त्या रात्री वाड्यात शेवटच्यांदा एक दिवा पेटला आणि कायमचा विझला. पुढच्या दिवसापासून निशब्द वाडा खरंच शांत झाला. समीरला पुन्हा कधी कावेरी स्वप्नात दिसली नाही, पण जाताना ती एकच गोष्ट शिकवून गेली. कधीकधी भूतांपेक्षा जिवंत माणसांची क्रूरता जास्त भयानक असते. ही कहाणी इथे संपते, पण प्रश्न तसाच राहतो. जर सत्य दडपलं गेलं, तर ते एक ना एक दिवस आवाज करूनच बाहेर येतं.